धनंजय सावंत, माजी नगरसेवक. kolhapur शहराची हद्दवाढ गेले कित्येक वर्ष रखडलेले आहे, गेले 53 वर्ष जवळजवळ. या ठिकाणी आम्ही बुधवाराच्या म्हणजे हा शेवटचा भाग, इथं आंबेवाडी म्हणून गाव आहे. या आंबेवाडी गावचं जन्मल्यापासून मृत्यूच पर्यंत आम्ही सगळं बघतोय ग्रामपंचायतमध्ये, की जन्माला येतात ते CPR आणि इथं पंचगंगा हॉस्पिटल, आणि मयत झाल्यानंतर पंचगंगा मशानभूमी, म्हणजे पूर्ण त्यांचा. बाकी इतर मी तुम्हाला काय सांगत नाही, परंतु एवढं जर असताना सुद्धा जर ग्रामपंचायत म्हणते की आमच्यासाठी काय करते, तर आणि काय करायला पाहिजे मग महानगरपालिकेनं, असा एक आमचा मुद्दा आहे. मी तर म्हणेन या महाराष्ट्र शासनाने सुमोठा निर्णय घ्यावा. अनेक अनेक प्रस्ताव या महानगरपालिकेनं आजपर्यंत यांना शासनाला पाठवलेले आहेत, परंतु प्रत्येकाने सांगायचं की पुन्हा प्रस्ताव पाठवा आणि आम्ही पुन्हा तुम्हाला देतो, परंतु आता काही गरज नाही. सुमोठा निर्णय घ्यावा आणि आमच्या ह्या kolhapur शहराची हद्दवाढ करून आम्हाला जेवढा निधी भरघोस निधी देता येईल तेवढा निधी द्यावा. आणि मी संपूर्ण ह्या महाराष्ट्रात लय ना थोडंफार फिरलेलो आहे, आजपर्यंत सगळीकडे कुठलंही शहर घ्या, सगळ्या शहराची हद्दवाढ झाली नाही. फक्त एकमेव असं या महाराष्ट्रातलं शहर आहे की kolhapur शहर आहे, तिची आज अखेर हद्दवाढच झाली नाही. तर मी तर म्हणतोय की हा निर्णय हा तातडीनं व्हावा, त्याशिवाय kolhapur महानगरपालिकेची इलेक्शन घेऊ नये आणि हद्दवाढ घेतल्याशिवाय आम्ही जनता आता गप बसणार नाही म्हणजे नाही.